भाजपाचे अनेक निष्ठावंत नेते हे भाजप सोडण्याच्या मार्गावर असताना आता एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. भाजपाचे अनेक वर्षापासूनचे निष्ठावंत नेते, 18 नगरसेवक, अनेक जिल्हा परिषद सदस्य, तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष यांना घेऊन महाविकास आघाडीत सामील होणार. अजित पवार येण्यामुळे अनेक आमदार अडचणीत असल्यामुळे भाजपातून हे निष्ठावंत नेते शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षात जाणार, त्यामुळे भाजपाला मोठा धक्का बसलेला आहे. बातमी येते थेट कोल्हापूरमधून. कोल्हापूरमधील भाजपाचे जुने निष्ठावंत नेते samarjitsinh ghatghe हे अजित पवार सत्तेत आल्याने अडचणीत आले, कारण त्यांच्याच विरोधात काम केलं, त्यांचाच आता प्रचार करायचा का असा सवाल करून त्यांनी शरद पवारांची तुतारी आता हाती घेऊन ही विधानसभा निवडणूक लढवणार असल्याची घोषणा करून आपल्या हजारो कार्यकर्त्यांसहित आज ते शरद पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पक्षात प्रवेश करणार आहेत. त्यामुळे hasanmushrif हे आमदार असलेल्या kagal विधानसभेत आता मात्र तुतारी निवडून येणार हे मात्र निश्चित आहे. अजित पवार येण्याने भाजपामधील अनेक निष्ठावंत नेते नाराज झालेले आहेत. त्यामुळे पुढील काळात सुद्धा असे अनेक नेते महाविकास आघाडीत येतील यात काही शंका नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, हे भाजपातील नेते का येत आहेत? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.